संततधार पावसामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्याने धरणातील पाणीसाठा नियंत्रणासाठी कोयना धरणाचे वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलण्यात आलेत. त्यामुळे आता कोयनेतून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गतवर्षी पाऊस कमी झाल्यानं धरण पूर्ण क्षमतेने भरलं नव्हतं. यंदा धरणात जुलैमध्येच समाधानकारक पाणीसाठा झालाय. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या आता दुथडी भरून वाहत आहेत. जिल्ह्यातील विविध धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यातील मोठं धरण असलेल्या बेंबळा धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. येथून 258 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शाळेच्या शेजारी असलेलं झाड पडून संरक्षण भिंत कोसळली आहे आणि विद्यार्थी थोडक्यात वाचलेत. लोटे येथील कविता विनोद सराफ हायस्कूल येथे पाऊस आणि वादळामुळे झाड कोसळलंय. शिक्षक आणि विद्यार्थी वर्गात असताना हायस्कूलची संरक्षण भिंत कोसळली आहे, त्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. रत्नागिरीत होणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका जनजीवनावर होत असून सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मंडणगड तालुक्यातील गांधी चौकाजवळ असलेली संरक्षण भिंत खचून नदीत कोसळली आहे. यामुळे प्रशासनाने हा पूल वाहतुकीस धोकादायक जाहीर करून वाहतूक बंद केली आहे. हा पूल बंद झाल्यामुळे अडखळ, टकवली, कोंजर येथील नागरिकांचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. एसटीच्या फेऱ्या बंद करण्यात आल्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांसमोर तालुक्यात प्रवास करण्याचा प्रश्न निर्माण झालाय. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून सुरू झालेल्या पावसाची संततधार गुरुवारी सुद्धा सुरू होती. भिवंडी शहरातील भाजी मार्केट, तीनबत्ती बाजारपेठ, कमला हॉटेल, कल्याण नाका, देवजीनगर या सकल भागात पावसाचं पाणी साचलं होतं. तीनबत्ती मंगळ बाजार ठिकाणी रस्त्यावरील चेंबर झाकण पावसाच्या पाण्यानं उडून गेल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी नाल्यातल्या पाणी रस्त्यावर येत होतं आणि त्यामुळेच त्या ठिकाणी पालिका आपत्कालीन कक्षातील कर्मचाऱ्यांनी विशेष दक्षता घेत खबरदारी घेतली.
दक्षिण मुंबईला नवी मुंबईशी जोडणाऱ्या अटल सेतूवर एक भयानक घटना घडली होती. यामध्ये कुवेत रिटर्न 38 वर्षीय इंजिनियरने अटल सेतूवरून उडी मारल्याने खळबळ माजली होती. करुतुरी श्रीनिवास असं या व्यक्तीचं नाव असून तो डोंबिवलीतील पलावा सिटीमध्ये राहतोय. तसेच तो आपली पत्नी आणि 5 वर्षाच्या मुलीसोबत राहत असल्याचंही समजतंय. आपल्या चारचाकीतून तो अटल सेतूवर आला. पुलावर गाडी ठेवून त्याने पुलावरून थेट समुद्रात उडी मारली. हा भयानक घटनाक्रम सेतूवर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उद्घाटनापासून अटल सेतूवर पुलावरून उडी घेतल्याची ही दुसरी घटना आहे. कर्जत तालुक्यातील पोसरी बेंडसे इथं उल्हास नदीच्या पात्रात एक तरुण वाहून चालला होता, परंतु सुदैवानं तो बचावलाय. मोठ्या वेगानं तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून चालला होता. नदीपात्रातील झाडांचा आधार घेत त्याने कसाबसा स्वतःचा बचाव केला, मात्र तो नदीच्या पलीकडील बाजूस अडकून पडला होता. त्याला सुरक्षित आणण्यासाठी बचाव पथके रवाना झाली आहेत. घटनास्थळी पोलीस आणि महसूल यंत्रणा पोहोचली असल्याची माहिती तहसीलदार शीतल रसाळ यांनी दिली आहे. अतिवृष्टीमुळे सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना 26 जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या संदर्भातील आदेश दिले. तर सातारा जिल्ह्याला गुरुवारी आणि शुक्रवारी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. साताऱ्यात पावसाचा धुमाकूळ सुरू असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. रायगड अलिबाग समुद्रात एक बार्ज भटकलंय. कुलाबा किल्ल्याच्या मागील बाजूस हे बार्ज उभं आहे. इंजिन बंद पडल्यानं बार्ज भरकटल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. या बार्जमध्ये 14 खलाशी असल्याची माहिती मिळतेय, तर सर्व खलाशी सुखरूप असल्याचंही कळतंय. खोपोली पाली वाकण मार्गाचे ड्रोन दृश्य आपण पाहत आहोत. रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत असून खोपोली पाली वाकण मार्ग वाहतुकीस बंद झालाय. तिथून ही खास दृश्य जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवत आहोत. मुंबईत पहाटेपासून जोरदार पाऊस पडतोय. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी, सर्वसामान्य मुंबईकर उपस्थित होते. सोबत मोठा पोलीस बंदोबस्त देखील इथे तैनात करण्यात आला होता. कल्याण डोंबिवलीला पाणी पुरवठा करणाऱ्या मोहिली जलशुद्धी केंद्रात पावसाचं पाणी शिरलंय. उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून आजूबाजूच्या शेतात पावसाचं पाणी शिरलंय. संपूर्ण परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांनी देखील इथे गर्दी केली. 2 ते 3 दिवस पाण्याचा पुरवठा खंडित होणार असल्याचं समजतंय. तर मोहिली गावाजवळून मानिवली गावाला जाणारा रस्त्यावरचा पूल देखील पाण्याखाली गेलाय. मानिवली गावासह अनेक गावांचा यामुळे संपर्क तुटलाय.
भर पावसात अकोला शहरालगतच्या रिधोरा गावाजवळील अशोक लेलंड शोरूम समोर महामंडळाच्या शिवशाही बसला भीषण आग लागली. बसमधील सर्वच प्रवासी खाली उतरल्यामुळे अनर्थ टळलाय. बसमध्ये 20 पेक्षा अधिक प्रवासी असल्याची माहिती मिळतेय. बस खामगावकडे जात होती. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. सतत सुरू असलेल्या पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील सोनल प्रकल्प हा ओव्हरफ्लो झाला असून प्रकल्पाच्या सांडव्यात वाहत्या पाण्याचा आनंद घेण्याकरता नागरिक तसेच लहान मुले त्या ठिकाणी दाखल होत आहेत. मात्र पाण्याचा प्रवाह वाढून जीवितहानी होऊ शकते याची कल्पना आपत्ती व्यवस्थापन तसेच जिल्हा प्रशासनाला असताना सुद्धा वाशिम जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. मुसळधार पावसामुळे नवी मुंबईतील MIDC मधील रस्ते जलमय झालेत. IT पार्कला जोडणारे रस्तेही जलमय झालेत. आपल्या वाहनातून प्रवास करताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मनपा कर्मचारी जलमय रस्त्यावर आहेत, नागरिकांच्या सेवेत हजर आहेत. रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याने सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे महाड शहरातील सखल भागात पाणी शिरून पुराचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे महाडकरांनी आपली वाहनं मुंबई गोवा महामार्गावर पार्क केली आहे. तर 2 वर्षापूर्वी पुरामध्ये मोठं नुकसान झालं होतं, त्याचा विचार करून खबरदारी म्हणून ही वाहनं पार्किंग करण्यात आली आहेत.